लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आत्ताचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा राहणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर एक्झॅक्टली दोनच गोष्टी करायच्या आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत हे मी तुम्हाला एकदम पटकन सांगणार आहे. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ सर्वांसाठी याच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी काही प्रश्न पण घेणार आहे. जसं की बघा, उदाहरणासाठी मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की सप्टेंबरमध्ये जर फॉर्म भरला असेल तर एक्झॅक्टली किती रुपये मिळायला पाहिजे. त्यानंतर काही अशा पण माता भगिनी आहेत की ज्यांचा जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता किंवा त्याच महिन्याचे त्यांना पैसे मिळाले, पण त्याच्यानंतर त्यांच्या खात्याला एक रुपया पण आला नाही, त्यांनी काय करायचं आहे. त्यानंतर बघा, पुढे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की 7,500 रुपये बऱ्याचशा लोकांना मिळाले. मग तुम्हाला जर आतापर्यंत 7,500 रुपये मिळाले नसतील तर खरंच तुम्हाला मिळू शकतात का, का उगाच आशा लावून बसलात, याबद्दल पण मी बोलणार आहे. त्यानंतर बघा, पुढे पण मी बोलणार आहे की जर तुमचा फॉर्म हा ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे शेवटच्या तारखेला किंवा ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही तारखेला जर तुम्ही भरला असेल तर तुम्हाला एकूण किती पैसे मिळू शकतात, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे कमीत कमी वेळेमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला मुद्दा आपण जो आहे तो पटकन मी तुम्हाला सांगतो, तो म्हणजे काय की जर आतापर्यंत तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर एक्झॅक्टली आपण कशावर लक्ष ठेवायचं, कारण की वितरण सुरू होईल यामध्ये शंका नाही, पण वितरणाला वेळ होत आहे. आता जवळपास मंत्रिमंडळाचा आता जवळपास जवळपास ते 99% गणित ठरलेलं आहे, त्यामुळे वितरण हे लवकर सुरू होईल अशी अपेक्षा करूयात. पण जर का अशा काही माता भगिनी आहेत की फक्त आज मी असं म्हणालो की आज येणार वितरण उद्या होणार असं बोलण्यात पॉईंट नाही, एक्झॅक्टली उद्या जर वितरण चालू झालं तर त्यांना पैसे मिळाले पाहिजे, तर त्यासाठी त्यांनी काय सोय करायला पाहिजे, काय त्यांनी जे आहे चुका करायला नाही पाहिजे, याबद्दल मी खास करून बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, शेवटपर्यंत पहा, कारण छोटासा व्हिडिओ असतो आणि एकदम प्रामाणिक आणि एकदम तळमळीने मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बघा, पहिला मुद्दा तर बघा की एकही रुपया मिळाला नसेल तुम्हाला तर काय करायला पाहिजे, तर माझ्या मते मी तुम्हाला सांगितलं की दोन गोष्टी तुम्हाला खास करून लक्षात ठेवायच्या आहेत. बघा त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत. तर पहिला मुद्दा आहे की तुमचा फॉर्म मंजूर झाला का हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग आता तुम्ही म्हणाल की फॉर्म मंजूर झाला का हे कसं कळणार, तर तुम्हाला त्यासाठी SMS येत असतो. तुम्हाला तुमचा फॉर्म मंजूर झाल्याचा देखील SMS येत असतो. दुसरा मुद्दा, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म मंजूर केलेला असतो तर बऱ्याचशा माता भगिनी आपण पाहिलं आहे, कारण त्यांना कोणी सांगणार नव्हतं त्यावेळेस, मग त्यांनी फक्त त्यांचा फॉर्म मंजूर झाला पण त्यांनी डीबीटी केली, जुलैवाल्यांनी केली ऑगस्टमध्ये, जुलैवाल्यांनी केली सप्टेंबरमध्ये डीबीटी, आणि काही काही तर त्यांनी ऑक्टोबरमध्ये डीबीटी केली. का? कारण की त्यांना कळालं की डीबीटी त्यांची जुलैला व्हायला पाहिजे होती, नाही झाली, ऑगस्टला व्हायला पाहिजे, नाही झाली, सप्टेंबरमध्ये झाली, आणि घाई गडबडीमध्ये त्यांना वाटलं या बँकेत काय पैसे आहे ना, मग परत डीबीटी बदलली. असं करून करून ऑक्टोबर उजाडला आणि शेवटी त्या डीबीटी पायी उशिरा डीबीटी झाल्यामुळे त्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालं.
हालाकी ते पैसे मिळतील, पण महत्वाचं म्हणजे मग या ट्रॅपमध्ये आपण अडकायला नको, तर त्यासाठी फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर डीबीटी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता फक्त डीबीटी करणं म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याद्वारे सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकत असतं. पण एवढं करून चालणार नाही, तर तुमची डीबीटी ही ॲक्टिव्ह स्टेटमध्ये आहे का, थोडक्यात दुसऱ्या भाषेमध्ये इनेबल आहे का स्टेटस त्या डीबीटीचं पण म्हणतोय मी, तर ते कसं चेक करणार याबद्दल व्हिडिओ आहेच. पण NPCI नावाची एक वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तिथे स्वतः चेक करू शकता. कसं चेक करायचं या संबंधित आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, एकदम सोप्या सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. मग पहिला मुद्दा काय आहे, जर एकही रुपया मिळाला नसेल तर फॉर्म मंजूर व्हायला पाहिजे, तरच तुम्ही अपेक्षा ठेवून बसा, अदरवाईज फॉर्मच मंजूर नाही झाला तर पैसे मिळणार नाहीत. मग दुसरा मुद्दा, डीबीटी केलेली पाहिजे. असं नाही की तुम्ही असं म्हणाल की विदाऊट डीबीटीचे पण पैसे मिळतील, माझं तर बँक खात्यामध्ये, माझं तर बँक खाता आहे, मी तर त्या लाडक्या बहीण योजनेला जोडलेला आहे, मग मला कशाला डीबीटी करायची. डीबीटी ही वेगळी प्रक्रिया आहे. डीबीटी म्हणजे तुमचा आधार नंबर तुमच्या बँक खात्याला जोडण्याची प्रक्रिया, त्यालाच आधार मॅपिंग, आधार सीडिंग किंवा डीबीटी असे तीन वेगवेगळे नाव आहेत. क्लिअर झालं? दोन गोष्टी क्लिअर पाहिजे. पहिला फॉर्म मंजूर व्हायला पाहिजे, दुसरं डीबीटी केलेली पाहिजे आणि ऍक्टिव्ह पाहिजे किंवा इनेबल स्टेटसमध्ये पाहिजे. NPCI या वेबसाईटला जाऊन पाहायचं आहे. हे क्लिअर झालं का? ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी फक्त दोनच गोष्टी एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितल्या आहेत मी. आता दुसरा मुद्दा, बाकी काही प्रश्न. पहिला प्रश्न, सप्टेंबरमध्ये फॉर्म मंजूर झाला होता, किती रुपये भेटायला पाहिजे? परत सांगतोय, जर तुमचा फॉर्म सप्टेंबरमध्ये मंजूर झाला असेल तर किती रुपये भेटायला पाहिजे? पहिला मुद्दा बघा की सप्टेंबरमध्ये तुमचा फॉर्म मंजूर झाला आणि तुम्हाला किती रुपये आले, समजा उदाहरणासाठी की 4,500 रुपये झाले. व्यवस्थित ऐका, बऱ्याचशा माता भगिनींना हा सेम प्रश्न आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये विचारतात, त्यामुळे तर मी सांगतोय. पहिलं, ज्यांचा फॉर्म सप्टेंबरमध्ये मंजूर झाला आणि त्यांना 4,500 रुपये मिळाले, वर लिहिले बघा मी स्पष्ट, सप्टेंबरमध्ये मंजूर फॉर्म, त्यांना किती रुपये आले? 4,500 रुपये. पण त्यांना आणखी पण आस आहे, त्यांना अपेक्षा आहे की आणखी आमचे काही पैसे येणं बाकी आहेत का, 3,000 रुपये, बाकीच्यांना तर 7,500 रुपये भेटलेत. तर लक्षात ठेवा, 4,500 रुपये तुम्हाला आलेत, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला, 4,500 रुपये आले, म्हणजे बघा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 3 महिन्याचे किती झाले, दीड दीड हजारांनी जर कॅल्क्युलेट केले तर ते होते 4,500 रुपये. म्हणजे 4,500 रुपये जे तुम्हाला आलेत तर तुमचे जुलैचे आणि ऑगस्टचे पैसे येणार का मग? तर उत्तर आहे नाही. म्हणजेच थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, जर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल, मंजूर झाला असेल, तर तुम्हाला जर 450 रुपये, 4,500 रुपये आले असतील तर फक्त तुमच्या आता 1,500 रुपये येणं बाकी आहेत, ते म्हणजे डिसेंबरच्या महिन्याचे. झालं का सर्वांना क्लिअर? फक्त तुम्हाला डिसेंबरचे पैसे येणं बाकी आहे. मग पुढे दुसरा प्रश्न, हे खूप महत्वाचं आहे बरं का, हे बऱ्याचशा माता भगिनींना याबद्दल क्लॅरिटीच नाही, त्यामुळे सांगतोय. दुसरा मुद्दा, फक्त जुलै आणि ऑगस्टचे फक्त 3,000 रुपये आलेत, पण हे लोक ह्या माता भगिनी पहिल्या टप्प्यात म्हणजे सर्वात अगोदर फॉर्म भरलेला आहे यांनी, पण यांना पैसे किती आले? फक्त 3,000 रुपये आले. बाकीचे 4,500 रुपये अशा माता भगिनींची संख्या खूप आहे बरं का, लक्षात ठेवा. तर त्यांना किती रुपये आले? फक्त आणि फक्त आले 3,000 रुपये आले. मग बाकीचे 4,500 रुपये त्यांना येणार की नाही? तर त्याचं उत्तर आहे हो. मग आता सहाव्या हप्त्यासोबत आम्हाला किती रुपये मिळू शकतात? तर सहाव्या हप्त्याचे 1,500 रुपयाने मी इथे कॅल्क्युलेट करीत आहे. तर सहावा हप्ता म्हणजेच काय, 1,500 रुपये मिळेल, 2,100 रुपये नाही मिळणार. उगाच तुम्ही अफवावर सध्या विश्वास ठेवू नका, त्यासाठी बजेट सेशन होणार आहे आणि मी त्या बाबतीत तुम्हाला बोललो आहे. सर्व तुमच्या मनामधले एक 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 डाऊट मी क्लिअर करतो. तर हे 4,500 आणि प्लस हे 1,500 रुपये म्हणजे तुम्हाला किती रुपये मिळतील मग सांगा? तर पैसे मिळतील तुम्हाला 6,000. आता हे 6,000 कुठल्या बेसवर बोललो आहे मी? जर जुलै आणि ऑगस्ट मधचा पहिलाच टप्पा आला, 3,000 रुपयेच तुम्हाला आले ते आणि आता त्यानंतर आलेच नाही, तर तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये 6,000 रुपये येऊ शकतात. किती रुपये? 6,000 रुपये. क्लिअर? म्हणजे एकदम मी स्ट्रेट फॉरवर्ड आणि एकदम तुम्हाला कट टू कट कॅल्क्युलेशन करीत आहे. याच्यामध्ये अजिबात कुठे उगाच काहीतरी 1 रुपया पण रक्कम वाढवत नाही बघा, एक फुटका रुपया पण नाही, जे आहे ते. उलट मी 1,500 रुपयानं डिसेंबरचा महिना पकडला आहे. क्लिअर झालं? ज्यांना 3,000 रुपये आलेत जुलै आणि ऑगस्टच्या माता भगिनींना, तर त्यांना 6,000 रुपये जे येतील डिसेंबरच्या महिन्याच्या वितरणासोबत. क्लिअर? आणखी काही प्रश्न असतात बघा, जसं की बघा मग कुणाला 7,500 रुपये मिळाले? तर 7,500 रुपये मिळण्यासाठी मला बऱ्याचशा माता भगिनींनी विचारलं की सर तुम्ही तर म्हणले 7,500 रुपये भेटायला पाहिजे वगैरे वगैरे. क्लिअर? तर 7,500 रुपये जुन्या नियमानुसार कोणाला मिळतात, हालाकी तोच नियम राहील अशी अपेक्षा करूयात आणि राहणार आहे, त्यात काही शंका नाही. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे ते कुणाला मिळतात मग 7,500 रुपये? तर ज्यांचा फॉर्म हा 31 ऑगस्ट पूर्वीचा आहे. परत सांगतो, ऑगस्ट महिन्याची शेवटची तारीख म्हणजे 31, आणि ज्यांचा 31 तारखेपूर्वीचा फॉर्म आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, तर त्यांना 7,500 रुपये मिळतील, हे लक्षात ठेवा. पण त्यांना हेही लक्षात ठेवा, जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नाही आणि ऑगस्ट 31 तारखेच्या पूर्वीचा फॉर्म आहे, तर त्या 7,500 रुपयामध्ये परत किती रुपये जुटतील? तर 1,500 रुपये पण जुटतील. म्हणजे मग किती रुपये होतील की 1,500 प्लस 7,500 किती झाले सांगा? 9,000 रुपये, बरोबर? म्हणजे 9,000 रुपये तुम्हाला डिसेंबरच्या हप्त्याच्या वितरणासोबत मिळणं म्हणजे अपेक्षित आहे. क्लिअर? मग आता तुम्ही म्हणाल की हे 7,500 रुपये कुठल्या आधारावर होते? तर जुलैचे 1,500 रुपये, ऑगस्टचे 1,500 रुपये आणि ऑगस्टचे आणि जुलैचे पैसे मिळण्यासाठी 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म पाहिजे. तुमच्या मनामधल्या संपूर्ण शंका क्लिअर करायला आहे मी. क्लिअर? असं तुम्हाला कोणी सांगणार नाही. फक्त काय वितरण आलं वितरण गेलं याच्यातनं प्रश्न सुटणार नाहीत. तुमच्या मनामध्ये ते तारांबळ चालूच राहणार की किती भेटणार मला, माझे बाकी आहेत का, मला एवढेच का मिळाले, या संपूर्ण प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला मिळावेत ही या मागची खरी तळमळ आहे. क्लिअर? त्यानंतर बघा की जुलै आणि ऑगस्टचे झाले तुमचे 3,000, सप्टेंबरचे 1,500 म्हणजे झाले 4,500, त्यानंतर ऑक्टोबरचे 1,500 म्हणजे किती झाले तुमचे? 4.5, 5, बरोबर, 6,000. आणि नोव्हेंबरचे किती परत? तर 1,500, म्हणजे किती झाले? 7,500 रुपये. आले लक्षामध्ये? 7,500 रुपये नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे. तर त्या 7,500 रुपयाचा आता सहाव्या हप्त्याच्या नुसार जर विचार केला तर डिसेंबरचे त्याच्यात ऍड करूयात, म्हणजे ते किती रुपये होतील परत? तर 1,500 रुपये. मग 1,500 प्लस 7,500 म्हणजे एकूण 9,000 रुपये. म्हणजे जर तुम्हाला परत सांगतो, जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल आणि तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे का 31 ऑगस्ट पूर्वीचा असेल, चाहे डीबीटी लेट पण हो, काही फरक पडत नाही. तुमची डीबीटी किती लेट हो, डीबीटीचं घेणं देणं नाही, इथे फॉर्म कधीचा आहे तुमचा याबद्दल मी बोलतो आहे. मग तुमचा जर 31 ऑगस्ट पूर्वीचा जर फॉर्म असेल तर तुम्हाला नियमानं आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर तुम्हाला 9,000 रुपये मिळायला पाहिजे. आणि मी डिसेंबरचा महिना 1,500 रुपयाने कॅल्क्युलेट करतोय आणि तोच मिळेल असं मला वाटतंय सध्या तरी. क्लिअर? म्हणजे तुम्हाला हे कळालं आहे की 31 ऑगस्ट पूर्वीवाल्यांना किती मिळणार. पण आता बरेचसे असे लोक होते की जे नवीन आले ते योजनेमध्ये, क्लिअर, आणखी पण बरेचसे लोक येणार आहेत, परत फॉर्म सुरू होतील, वितरण सुरू झाल्याच्या नंतर परत होईल. काही काही लोक निगेटिव्ह होतात की इतके दिवस नाही वितरण चालू झालं, आम्हाला नाही वाटत चालू होईल, असं काही नाहीये. 100% योजना चालू होणार, त्यात कुठल्या प्रकारच्या तुमच्या मनामध्ये दुमत नसायला पाहिजे. क्लिअर? पण काही ज्या आपल्या चुका होणार आहेत येणाऱ्या टायमात ते आपण टाळूयात. ते तुमच्या मनामध्ये क्लिअर पाहिजे की मला किती आले, किती यायला पाहिजे आणि इतके इतके आलेत म्हणजे मला आता अपेक्षा ठेवायची का नाही. उगाच मला आलेच संपूर्ण आणि तरी पण मी अपेक्षा करते की सातवा टप्पा कधी येणार, अगोदर सहावा तर येऊ द्या, बरोबर की नाही. आता बघा, ऑक्टोबरमध्ये ज्यांचा फॉर्म मंजूर झाला आहे मग त्यांना पैसे किती मिळणार. आता बऱ्याचशा माता भगिनींना वाटलं की ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरमध्ये मंजूर झाला आहे त्यांना डिसेंबरमध्ये म्हणजे फक्त डिसेंबरचे पैसे मिळतील, तर तसं नाही. ऑक्टोबरचे 1,500 रुपये, नोव्हेंबरचे 1,500 रुपये आणि डिसेंबरचे 1,500 रुपये, एकूण किती झाले सांगा? 4,500 रुपये. किती रुपये झाले? 4,500 रुपये. तर हे 4,500 रुपये तुम्हाला आता डिसेंबरच्या महिन्यामध्ये वितरण, आता हे काही दिवसामध्येच वितरण होईल. क्लिअर? तुम्ही आता उगाच त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये पडू नका त्या की डिबेटमध्ये की एक्झॅक्टली कोणची तारीख कोणची तारीख, पैसे येणारच आहेत, कुठल्या प्रकारची शंका नको, तुमच्या माहितीसाठी सांगतो मनामध्ये. पण या प्रकारचे प्रश्न तुमचे क्लिअर व्हावेत. ऑक्टोबर मधला फॉर्म असेल तर तुम्हाला नियमाने 4,500 रुपये मिळणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा, संपूर्ण गोष्टी, संपूर्ण जे पॅरामीटर्स आहे, संपूर्ण ज्या गोष्टींचं जे काही त्याला म्हणतो आपण डेटा संकलन करणं, संपूर्ण गोष्टी लाभार्थ्यांच्या एकत्रित करणं, या गोष्टींना थोडासा वेळ लागतो कदाचित, त्यामुळे थोडं वितरण लांबणीवर पडलं आहे. पण याच्यानंतर तर सुरळीत राहील ना, त्यानंतर आणखी असं काय नाहीये. क्लिअर? एकदा लाभार्थी छाननी म्हणजे हे झालं, छाननी म्हणतोय मी त्याला, म्हणजे जे नवीन नवीन लाभार्थी आले त्यांचे फॉर्म एकदा चेक केले, जुन्या लाभार्थ्यांचे तर चेक होणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे गव्हर्नमेंटनं, त्यामुळे तो तरी ऍटलिस्ट डोक्याचा ताण गेला. आणि आपल्याला नवीन लाभार्थी, आता त्यांचे नवीन लाभार्थीची छाननी होतच असते ऑब्व्हियसली, कोणतीही योजना असो.
तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इतके प्रचंड वेगवेगळे प्रश्न घेतलेत, मला नाही वाटत तुमचा काही मी प्रश्न ठेवला आहे. आता या व्यतिरिक्त पण तुमच्याकडे काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की त्याचं उत्तर देईल. आणि अशाच प्रकारे मी प्रचंड तुमच्या इथून पुढे तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत ते घेण्याचा प्रयत्न करू. क्लिअर? आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर कुठल्या प्रकारचा जर डाऊट बाकी असेल मी जे सांगितलं याच्याबद्दल, तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या प्रश्नाचं तुमच्या उत्तर देईल. धन्यवाद.